नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया kairichapanha. अगदी सोप्या पद्धतीने kairichapanha बनवून दाखवणार आहे, तर ही रेसिपी जराही स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कैऱ्या स्वच्छ धुवून घेतले त्यानंतर कैऱ्याचं पुढचं देठ काढले. ह्या कैऱ्या मी कुकरमध्ये 3 शिट्टी लावून घेतले त्या. आता ह्या कैऱ्या थंड झाले त्या. आता आपण वरचं साल काढूया. कैरीच्या वरचं साल काढून झाले. आता आपण कैरीचा गर चमच्याने काढूया. तुम्ही बघू शकता कैऱ्या व्यवस्थित शिजले त्या. इथे मी कैरीचा गर काढून घेतलाय. आता आपण कैरीच्या वरचं साल आहे त्याचा पण गर काढून घेऊया. सालीचा गर हा चमच्यानेच काढायचा, व्यवस्थित निघला जातोय. तुम्ही बघू शकताय. इथे मी संपूर्ण गर काढून घेतलाय. आता आपण मिक्सर जारमध्ये घालूया अर्धा चमच जिरा पावडर, अर्धा चमच काळं मीठ, अर्धी वाटी साखर. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ पण घेऊ शकता. थोडासा पुदिना, अर्धा ग्लास पाणी घालूया आणि मिक्सरला फिरवूया. इथे मी मिक्सरला फिरवून घेतलंय. तुम्ही बघू शकता मस्त असा पल्प तयार झालेला आहे. आता आपण पन्हं कसं बनवायचं ते बघूया. इथे मी एक पातेलं घेतलंय, त्यात आपण पल्प घालूया. ह्या चमच्याने मी 4 चमच पल्प घालून घेतलाय. आता आपण 2 ग्लास पाणी घालूया. इथे मी पाणी माठातलं घेतलंय, तुम्ही हवं तर फ्रीजमधलं सुद्धा घेऊ शकता. आता आपण चमच्याने मिक्स करूया. इथे मी 2 ग्लास पन्हं बनवायला 4 चमच पल्प घेतलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पल्प कमी या जास्त करू शकता. इथे आपलं kairichapanha बनवून तयार झालेला आहे. हा उरलेला पल्प आहे तो एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा फ्रीजमध्ये. हा पल्प फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे 8 दिवस खराब होत नाही. आता आपण kairichapanha ग्लासमध्ये सर्व करूया. हे असं kairichapanha उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून प्या आणि तुम्ही बनवलेलं पन्हं कसं झालं ते कमेंटमध्ये सांगा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.